नमस्कार. दररोज सकाळी उठल्यावर आपण देवपूजा करतो. देवपूजा म्हणजे केवळ एक सवय नाही, ती आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा आणि विश्वासाचा परिपाक असते. पण मित्रांनो, कधीकधी अज्ञानामुळे किंवा काही घाईत आपल्याकडून अशा काही चुका होतात ज्या देवपूजेत दोष निर्माण करतात. आज आपण जाणून घेणार आहोत देवांना अंघोळ घालताना कोणत्या चुका टाळाव्यात, त्या चुकांमुळे काय परिणाम होऊ शकतो आणि योग्य पद्धत काय आहे. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या घरातील सकारात्मकतेशी जोडलेली आहे. चूक क्रमांक एक, चुकीचे पाणी वापरणे. देवांना अंघोळ घालताना आपण नेहमी स्वच्छ पाणी वापरले पाहिजे. कोण काय वापरू नये? उरलेले पाणी, झाडांना घातलेले पाणी, हात धुतलेले पाणी, देवपूजेसाठी वापरलेले पाणी वेगळ्या भांड्यातच ठेवावे, कारण अशुद्ध पाण्याने अभिषेक केल्यासार केल्यास पूजेत दोष लागतो असे शास्त्र सांगते. चूक क्रमांक दोन, दूध, दही, मध अतिवापराने. बरेच लोक रोज देवाला दूध, दही, मध, साखर, तूप घालतात. पण मित्रांनो, हे रोज करणे योग्य नाही. तर योग्य पद्धत काय आहे? सोमवार, गुरुवार, महाशिवरात्र, पौर्णिमा, अमावस्या या दिवशीच करावे. रोज केल्यास घरात आर्थिक अडचणी, अन्नाचा अपमान, देवपूजेचा अर्थ कमी होतो. चूक क्रमांक तीन, देवांना अंघोळ घालून कोरडे न करणे. काही लोक देवाला अंघोळ घालतात आणि तसेच ओले ठेवतात. ही खूप मोठी चूक आहे. योग्य काय आहे तर स्वच्छ कपड्याने पुसावे, कोरडे करावे, मग फुले, चंदन, हार घालावा. कारण ओला देव म्हणजे ऊर्जेचा अपव्यय आणि नकारात्मकता वाढते. चूक क्रमांक चार, चुकीची फुले वापरणे. सर्व फुले देवाला चालत नाहीत. काय टाळावे? कोमेजलेली फुले, पडलेली फुले, वास येणारी फुले तर योग्य पद्धत ताजी, सुगंधी, स्वच्छ फुले. शंकराला तुळस नको, विष्णूला केतकी नको, देवीला दुर्वा नको. ही माहिती नसेल तर अनवधानाने दोष लागतो. चूक क्रमांक पाच, अपवित्र अवस्थेत अभिषेक. कधी कधी लोक तोंड न धुता, अंघोळ न करता झोपेतून उठूनच देवाला अंघोळ घालतात. हे चूक आहे. योग्य तोंड धुवावे, शक्य असेल तर आंघोळ, स्वच्छ कपडे, मग देवपूजा. कारण देवपूजा म्हणजे शरीर प्लस मन दोन्ही शुद्ध करते. चूक क्रमांक सहा, अभिषेकाचे पाणी पायात सोडणे. देवावर घातलेले पाणी सरळ नालीत सोडणे हा मोठा दोष आहे. योग्य काय आहे तर झाडाला घालावे, तुळशीला द्यावे, घराबाहेर स्वच्छ जागी सोडावे, कारण ते पाणी प्रसाद मानले जाते. चूक क्रमांक सात, देवावर रागात किंवा मन नसेल तेव्हा अंघोळ. काही वेळा लोक म्हणतात, आज मन नाही पण करतो. मन नसताना देवपूजा करणे उलट परिणाम देऊ शकते. मन शांत करून दोन मिनिटं डोळे बंद करून मग अंघोळ करावी. देव भाव पाहतो, विधी नाही. मित्रांनो, देवांना अंघोळ घालण्याची योग्य पद्धत खूप सोपी आहे. फक्त श्रद्धा आणि शुद्धता लागते. सकाळी शक्यतो लवकर उठून प्रथम स्वतः स्नान करावे, कारण देवपूजा करताना आपले शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असणे आवश्यक आहे. यानंतर देवपूजेसाठी ठेवलेली स्वच्छ भांडी घ्यावे. त्या भांड्यात गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घ्यावे. हेच पाणी देवांना अंघोळ घालण्यासाठी वापरावे. देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर हळूहळू आणि श्रद्धेने पाणी अर्पण करावे. घाईघाईने किंवा रागात कधीही करू नये. आंघोळ झाल्यावर देवाची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसावी आणि पूर्णपणे कोरडी करावी. त्यानंतर देवाला चंदन लावावे, ताजी फुले अर्पण करावेत, धूप दीप लावावा. शेवटी किमान एक मंत्र किंवा देवाचे नाव अकरा वेळा मनोभावे घ्यावे. एवढी साधी पूजाही देवाला खूप प्रिय असते, कारण देव विधी नाही पाहत, तो आपला भाव पाहतो. मित्रांनो, देव रागवतो का नाही हा वादाचा प्रश्न असू शकतो, पण आपल्या चुकांमुळे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते हे नक्की आहे. म्हणून आजपासून या चुका टाळा आणि योग्य पद्धतीने देवांना अंघोळ घाला.
जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबात शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.